नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 30 क्विंटल, जास्तीत दर 4626 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4531 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेले 7 क्विंटल, जास्तीत दर 4276 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 1108 क्विंटल, कमीचा दर आहे 4100 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4520 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीत दर 4100 रुपये.